कुणाला तरी बारामतीतून लढावंच लागणार होतं, त्यामुळे युगेंद्र पवारांना निवडणुकीत उतरवणं चुकीचं नव्हतं. युगेंद्र पवार अजित पवार ही तुलना होऊ शकत नाही. बारामतीच्या निकालावर शरद पवार यांची प्रतिक्रिया. अजित पवारांकडून शरद पवारांच्या पक्षातील निवडून आलेल्या आणि पराभव झालेल्या आमदारांना संपर्क करण्यात आला. पक्षातील विविध पदाधिकाऱ्यांना सुद्धा फोन, सूत्रांची माहिती. महायुती हा एकच संघ आहे. महायुतीत वितुष्ट येईल असं वक्तव्य कुणीही करू नका, मुख्यमंत्र्यांचं आमदारांना आवाहन. तर आपापल्या मतदारसंघात काम सुरू करण्याचीही शिंदेंची सूचना. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं निवडणुकीत केलेल्या कामाचं मुख्यमंत्र्यांकडून कौतुक. मतदान वाढवण्याकरता केलेल्या कामाकरिता मुख्यमंत्र्यांनी मानले संघाचे आभार. सत्ता स्थापनेचा मुहूर्त लांबणीवर, सत्तावीस किंवा एकोणतीस तारखेला सत्ता स्थापन होण्याची शक्यता. भाजपच्या संसदीय बोर्डाची बैठक आणि अमित शहा आणि शिंदे फडणवीस अजित पवार यांच्याशी चर्चा झाल्यानंतर शपथविधी. मंत्रिपदासाठी यावेळी नक्की नंबर लागेल, यावेळी चार कोट आणलेत. भरत गोगावले मंत्रिपदासाठी प्रचंड आशावादी. हिंगोलीत संतोष बांगर यांचे भावी मंत्री अशा आशयाचे बॅनर्स झळकले. एकतीस हजार मतांनी बांगर यांचा विजय. तुळजापुराचे भाजपचे आमदार राणा जगजित सिंग पाटील यांना मंत्रिपदाची लॉटरी लागण्याची शक्यता. राणा जगजित सिंग यांचेही भावी पालकमंत्री अशा आशयाचे बॅनर. नागपुरात देवाभाऊ भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे बॅनर झळकलेत. विधानसभेत मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर भाजप कार्यकर्त्यांनी लावले बॅनर. अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारात मेहनत घेतली, त्यामुळे महायुतीच्या यशात लाडक्या बहिणींचा मोठा वाटा. महायुतीच्या विजयानंतर छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.